चला, नळाची योजना मंजूर झाली.
परमेश्वरानं आमचं गाराणं ऐकलं म्हणायचं.
हे आम्ही आत यायचं काय?
हो, या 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 या, बसा बसा.
अरे वा मंडळी, नमस्कार नमस्कार. हा, ते काय झालं, ते आम्ही इकडे गेलो होतो, त्यानंतर मग तिकडे गेलो.
रत्ना, चाय घेऊन ये.
हे आम्हाला कळली आहे ती न्यूज खरी आहे म्हणा की.
अहो, खरं आणि खोटं काय करताय? चांगला सरकारी सही सिक्क्याचा लकोट आलाय ना हो? जलसहकारी पद्धतीची पाणी पुरवठा योजना मंजूर म्हणून.
आणि हा काय चेक, पहिला हप्ता चला 20,000चा.
हा.
पहिला इन्स्टॉलमेंट बी हातात, यायला कमाल झाली. नाही म्हणजे गावाला नळाचं पाणी मिळवून देणं ही सुद्धा लाख मोलाचीच गोष्ट म्हणा की.
ओ प्रतापराव, लाख मोलाची काय म्हणता?
अहो, चांगली 5.5 लाखाची स्कीम मंजूर झाली आहे.
हा
5.5 लाख गावाचा केवढा मोठा प्रश्न सोडवलात तुम्ही.
मग
आणि तुमचा पण पाण्याचा, पैशाचा नाही, तुम्हाला वाटेल पैसा, पाण्याचा. <laughs>
अहो, कुठल्या कुठं 3 मैलावरून पाणी आणावं लागायचं.
अहो, कावडीनं पाणी आणून खांद्यासनी घट पडले एकाकाच्या.
गट्ट्याचं काय घेऊन बसलाय? डोक्यावरून पाण्याचे हंडे नेऊन नेऊन डोकीचे केस जायची पाळी आली बायकांच्या. गट्ट्याचं सांगतायत. तर काय म्हणा हिंदूराव, या बाबतीत मात्र तुम्ही पुढाकार घेतलात, म्हणजे क्रेडिट तुमचं आणि पुन्हाही आबांची. <laughs>
अहो, आमची कसली पुण्याई, देवाची कृपा म्हणायची.
पण मूळ आयडिया तुमची ना नळ आणण्याची. तुम्ही जोर धरलात, चंग बांधलात, लावून धरलात म्हणून तरी समजा घडला ना.
घ्या.
तेव्हा एक लक्षात ठेवा, या वेळेला मुहूर्ताचा नळ आबांच्याच हस्ते मुहूर्ताचा नारळ आबांच्याच हस्ते फोडायचा. नो मिनिस्टर फिनिस्टर, नारळ आबा.
असं गावात नळ येणार, लय आनंद आलाय म्हण. नळाचं पाणी प्यायला तोंडपासून बसा म्हणाव. आमच्या जमिनीतून नळ जाणार, आमच्या जमिनी काय तुमच्या बाच्या लागून गेल्या काय?
पण गावाचा जर फायदा होणार असेल तर?
अरे आमच्या जमिनीतून नळ जाणार, गावाचा फायदा क्रेडिट वरच्या आडीला जमणार नाही म्हणून सांग.
अहो पण त्यांची स्कीम सँक्शन होऊन त्यांना कॉन्ट्रॅक्ट पण मिळाले.
अरे मिळतो की सँक्शन,
अहो त्यांनी मुहूर्त पण धरलाय आणि आबांच्या हस्ते नारळ फुटणार आहे.
म्हणजे बाहुल्यावरच चढलात म्हणा की.
बघा म्हणजे झाले.
मांडवातच रांडाव करतो म्हणाव तुम्हाला. बघा
असंच करायला पाहिजे हेच.
टाळ्या वाजून काम सुरू झालेलं दिसतंय.
टाळेच वाजवायला पाठवू की आता.
ही पिढान इकडं का आली?
नारळ फुटला वाटतं.
तुम्हाला काम सुरू करता येणार नाही, कोर्टाची स्टे ऑर्डर आणलेली आहे.
का?
अहो, पण गावच्या भल्यासाठीच आम्ही पडवून सगळं करणार होतो ना हो? आणि आप्पासाहेब, अशा चांगल्या कामात काय म्हणून तुम्ही मोडता घालता?
हा काम चांगलं आहे ना व?
हो,
खालच्या आळीची जमीन बरी भेटली न टाकायला.
इथं नळ सुरू झाला, वर्दळ सुरू होणार, वहिवाट सुरू. आम्हाला का ताप देता तुम्ही?
हा
वरच्या आडीची जमीन घ्या की. अरे आम्हाला का ताप देता?
आप्पासाहेब, तिकडनं नळ कसा आणायचा? अहो तिकडनं नळ आणायचा म्हणजे ज्याला 5 महिन्याचा फेरा पडेल ना मग.
अहो पडलं तर पडू दे की, आम्हाला काय त्याचं सोयर सुतक सांगता होय?
अहो पण आप्पासाहेब असं का बोलता?
वर आणि का ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय.
हे बघा आप्पासाहेब, नळाचं पाणी फक्त वरच्या आळीलाच मिळणार आहे का? अहो गावाचं हित तर ध्यानात घ्या.
गावाचं हित तुम्ही किती बघता ते आम्हाला सांगू नका.
अहो यात गावाचं हित नाही तर कोणाचं हित आहे?
तुमचं तुमचं
आमचं एकट्याच? ते कसं काय?
कायम आम्ही केलं आम्ही केलं म्हणायला मोकळं झाला सा. शिवाय 5.5 लाखाचं काम किती हात धुवून घेता नियम नाही.
अरे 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 आप्पासाहेब काय बोलताय तुम्ही?
आबा, तुमची मऊ मोकाट भाषा त्याला नाही कळायची.
मध्ये तोंड बुचकळायचं कारण नाही.
ए चिमण्या, काय करशील?
दाताड फोडून टाकीन.
हात घालून ठेवेन.
अरे काय ये हिंदूरावर काय करतोस हे? सोड बघ त्यांचा.
काय सोडणार आबा?
सोड म्हणतो ना. अरे माझ्या आलाय तुला,
आबा काय म्हणतात ते तरी ऐका.
अरे बाळ हिंदूराव, पिकल्या केसाचा मान राखा.
नाही
माझं ऐका रे. अरे पाय धरू का तुमचं?
आबा, तुम्ही जिथे तिथे मध्ये पडताय.
अरे तसं नाही रे.
काय म्हणून ह्यांच्या रेव खपून घेतली?
अरे माझं ऐका रे, माझा ऐका रे, माझा ऐका, माझा ऐका.
नाही सोडणार मी. काय
मंडळी माझा ऐका. हे बघा, यांनी स्टे आणलाय म्हणजे कोर्ट कचेरी आली, त्याचा निकाल लागल्याशिवाय आपल्याला काय बी करता येणार नाही. बरं, खालच्या कोर्टात निकाल उलटा गेला तर वरच्या कोर्टात जावं लागेल, त्याला किती साल लागतील हे कोणी सांगावं? तर आम्ही असो का नसो हे बी आम्हाला सांगता येणार नाही. आणि मला सांगा, काय बघायला थांबायचो आम्ही? हे असलं बघण्यापूर्वीच गपकन डोळे म्हटलं लय चांगलं. तेव्हा माझी एक विनंती आहे, हे बघा, गावात पाणी नाही, उन्हाळ्यात तर वनवास बघवत नाही, उरी फुटस्तप तर पाणी आणावं लागतंय. बरं, स्टे आणल्यामुळं नळाची योजना बी लांबणीवर पडली या. तेव्हा मी काय म्हणतो, आमच्या शेतातून जो वडा जातोय त्याला आपण अडवू, पाझर तलाव करू. हा, पण त्यासाठी समजाने एकजुटीनं कामाला लागलं पाहिजे. घरटी एक एक नाही नाही, समजा घरादारावरच हातभार लावला पाहिजे, तर एका महिन्यात गावाला पाणी मिळेल. तुम्ही मला हात द्या, मी तुम्हाला पाणी देतो. बोला हाय कबूल?
अरे प्रताप, बाहेर का उभा? आत ये की.
येतो की. काय नाही, काय नाही, आमचं थिंकिंग चाललं होतं, थिंकिंग.
थिंकिंग ते कसलं?
हा नाही म्हणलं, चौताळ्या टायगर गुरगुरत फेऱ्या मारतोय म्हणलं, पिंजऱ्यामध्ये शिरावं किंवा कसं.
बाद झालं आता, गुरगुरण नाही, नरडीचा घोटच घेतो. ज्या मायला आमच्या नाकावर टिचून पाझर तलाव बांधतात.
बांधतायत कुठलं, बांधून झालं. <laughs> एक महिना सुधीक लागला नाही, 3 हप्त्यामध्ये फाजर तलाव बांधून कंप्लीट. वरच्या आळीचं घरदार कुत्र मांजर नकट पोर सुद्धा पाक झाडून कामाला लागलं होतं. <laughs> इतकंच कशाला, तुमचे दाखले बंधुराज सुद्धा त्या पोरीच्या नादानं पाठे टाकीत होते. <laughs> तुमचं नोज खाली झालं का नाही? नोज, नाक, नाक खाली झालं का नाही?
काय म्हणतोस? हा दीपक आणि तिथं कशाला मारायला गेला?
याला म्हणतात प्रेम. <laughs> आता आमचंच उदाहरण घ्या ना, आम्ही झक मारली आणि प्रेम केलं आणि कजाक बायको पदरात बांधून घेतली. काय अडलं होतं आमचं? पण नाही, प्रेम आंधळ असतं, आंधळ.
खड्ड्यात गेलं तुझं ते प्रेम.
गेलंच आहे आमच्या सकट खड्ड्यात. डोसक्यात राग घालून घेण्याचं काय कारण नाही आहे. माझं ऐका,
काय सांगतोस?
आधी हात मिळवा, हात मिळवा.
अरे कसला हात मिळवतोस?
तुम्हाला एक फर्स्ट क्लास आयडिया सांगतो.
बोल.
काय करायचं, आम्ही 4 म्हातारी मंडळी गोळा करून तुमच्यात आणि त्यांच्यात समेट घडवून आणतो.
समेट त्यांच्या तर आमच्यात बाप जन्मी जमायचं ना.
अहो नुसतं नाटक करायचो.
बर
आपण 4 म्हातारी मंडळीमध्ये घालायची आणि हे पार्ट्या, हे वैर, हे शत्रुत्व, हे कलागती, हे किती वाईट आहे.
बर बर
त्यामुळं कुणाचा कसा फायदा होत नाही, ना धड तुमचा ना त्यांचा ना गावाचा, हे त्यांना पटवून द्यायचं.
बर बर.
आणि असं आपल्याला मनोमन पटलंय, पटलंच नाही तर आपली पूर्ण खात्री झाली आहे असं समजून आपण पड खायला तयार व्हायचं.
पड खायची.
अहो खायची नाही, नुसतं तयार व्हायचं, नाटक करायचं.
वा वा.
खरी आयडिया तर पुढंच आहे.
बोल की.
2 घराण्यात समेट घडवून आणण्यासाठी आपण सोयरिकीचे संबंध जुळवून आणायचे.
त्यांच्याशी ना आमची सोयरीक.
अहो म्हणजे तुमच्या धाकल्या भावासाठी रत्नाला मागणी घालायची.
तुला पायतान काढू का आता?
ऐका ऐका ऐका, लगीन होईस तोवर धीर धरायचा आणि एकदा का लगीन झालं, पोरगी घरात आहली की आपण झक्को लावायचा. जातात कुठं मिट्ट्यात.
जाती कुठं मग दाखवतो माझा हिंगण मिठ्ठा.
<laughs>
रोज कुडपण करतो, हाडन हाड तिंबून काढतो. या घरात आराडली त्या घरात ऐकाय गेल. 8-8 दिवस उपाशी ठेवतो.
नाक मुठीत धरून येत्यात सतरांदा.
नाक दाबून पाय धराय पाहिजे.
जातात कुठे, नाकेबंदीच होईल हो.
नाके बंदी, नाक दाबून गुदमरायचं काम आहे.
गुदमरण्याचं काय सांगताय, हुंडा बळीच होईल की हो. हो.
आणि मग प्रतापराव एकदा घरात आली मग सांगतो काढ दाग दागिने.
आणि हे आणटी शेतमाळा काय लावतो, घर घाण टाकाय लावतो. आणि मग शेवटचं माझं आहेच.
काय ते?
अंगाव टाकतो राखील.
ते पहिल्या बायकोला केलं तसं.
आणि देतो काडी लावून छान.
शाबास, काय आयडिया आहे. <laughs> या गोष्टीवर एक चहा झालाच पाहिजे.
मार मार हाक मार, आज तुला फुल परमिशन आहे.
आले आले, मला माहीतच आहे तुम्हाला चहा पाहिजे ना व? घ्या.
घे. तुम्ही उभं का म्हणतो?
नाही जाते की.
हा, जायचं नाही, खुर्चीवर बसायचं, डोळं भरून ही मुहूर्त बघायची.
हा.
काय एक एक आयडिया सांगते चाल. घे.